Jalgaon शहरातील कालिका माता मंदिर परिसरातील श्री प्लाझा परिसरात शनिवारी रात्री तरुणाचा धारदार हत्यारांनी वार करून खून करण्यात आला होता. या प्रकरणामध्ये 5 संशयित आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस दलाकडून त्यांची धरपकड केली जात आहे. दरम्यान पत्नीशी असलेल्या अनैतिक संबंधातून झालेल्या वादात हा खून झाल्याची माहिती फिर्यादीतून समोर आली आहे. याबाबतची अधिकची माहिती मयताची बहीण दीपिका मोरे, मयताचे पाहुणे जितेंद्र मोरे यांनी दिली आहे.
दिवसापूर्वी भांडण झालं होतं. तिने भांडणातच सांगून दिलं होतं की याच्यावर वार होणार आहे असं. माझ्या आईला हा मरणार आहे माझ्या आईचं. तिच्या सख्या भावाच भावाशी अफेअर आहे आणि त्यानंच माझ्या भावाला मारलेलं आहे. आमच्याकडे रेकॉर्डिंगसुद्धा तिची बोलायची, तिच्यात माझ्या बहिणीचा हात आहे, तिच्यात पूर्ण फॅमिलीचा हात आहे. माझ्या भावाला न्याय मिळालाच पाहिजे.
पोलिसांतर्फे आपल्याला
पोलिसांतर्फे माझ्या भावाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही इथून प्रेत उचलणार नाही. जोपर्यंत माझ्या भावाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही प्रेत उचलणार नाही.
ताई, काल नेमका रात्री काय प्रकार घडला होता?
रात्री त्यांचे आणि माझ्या आईकडे, माझी आई माझ्याकडे आलेली होती वरणगावला. ते दोघं नवरा बायकोच घरी होते. तिच्याकडे आमच्या आईच्या घरी ते 4-5 माणसं आले. तिने स्वतः सांगितलं की हे तिथे तिथे बसले, तिथे जा म्हणे. तिने ॲड्रेस दिला त्यांना. तेव्हा तिने जाऊन डायरेक्ट माझ्या भावाला वार केलं.
अच्छा, मागणी काय आपली आता?
मग पोलिसांना इतकंच सांगते की माझ्या भावाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांना लवकरात लवकर अटक होऊन फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे.
नाव सांगा आपण.
माझं नाव दीपिका जितेंद्र मोरे,
आपण कोण आहे त्यांच्या?
बहीण.
Thank you. Okay. दादा, काय सांगणार, या ठिकाणी आपल्या शालकाची हत्या झालेली आहे, काय मागणी?
शालकाची जे माझ्या हत्या झालेली आहे तुम्हाला पोलिसांतर्फे पूर्ण न्याय मिळाला पाहिजे.
खाली घे.
आणि हे यांचे जे 3-4 दिवसाआधी जे भांडण झाले होते त्या भांडणावरनं यांचं हे काहीतरी असं वैयक्तिक वाद झाले आणि हे जे काही त्यांचं जे आहे ते काही अनैतिक संबंधावरनं काही वाद झाले होते. त्या हिशोबाने हे त्यांनी बोलले होते की माझ्या सासूजवळ बोलले की जसं यांच्यावरती आता 2 दिवसात वार होणार आहे, 3 दिवसात वार होणार आहे. तर माझ्या सासूंनी माझ्या मिसेसला सांगितलं, माझ्या मिसेसनी मला सांगितलं. त्या हिशोबाने ते मी तुम्हाला सांगतोय तसं.
तिला पूर्णपणे जाणीव होती.
मागणी काय आपली आता?
हां, आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला पोलिसांतर्फे परिपूर्ण प्रतिसाद मिळाला पाहिजे आणि व्यवस्थित जे काय आहे, जे गुन्हेगार आहे खरोखर त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे, एवढंच आपलं म्हणणं आहे.
आपली मागणी काय आता? यापूर्वी काही वाद होते का त्यांच्यात?
यापूर्वी त्यांच्या वैयक्तिक फॅमिली मॅटरमध्ये त्यांचे त्यांचे वैयक्तिक दोघं नवरा बायकोंचे वाद होते
तिचा अफेअर पकडला गेलो होता त्यापासून.
आणि त्यांनी महिला दक्ष समितीमध्ये पण हे केलं होतं, तर आपण समजावून करून त्यांना आणलं होतं आपण त्यांना. त्यावेळेसही आम्ही दोघं नवरा बायको तिथं होतो, आमचंही त्याच्यात नाव होतं.
काल नेमकी काय घटना घडली होती मग?
काल आम्ही वरणगावला होतो. जसं मला फोनवरून आला मेसेज किंवा असं असं झालेलं आहे की आकाशवरती इथे वार झालेले आहे, तसं मी यांना खोटं सांगून किंवा सांगितलं ऐन वेळेवर की वार झालेलं आहे, असं असं झालं तर यांना जास्ती बसेल म्हणून मी खोटं सांगून इथपर्यंत आणलं. आणि इथं आणल्यानंतर मग रात्री जेव्हा मी त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या तेव्हा पोलीस पंचनाम्यामध्ये सर्व गोष्टी त्याच्यात नमूद केलेल्या आहेत.
नाव सांगा आपलं.
माझं नाव जितेंद्र मुरलीधर मोरे. आकाश हा माझा शालक होता.
Thank you.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.